Dange साहेब आणि आदरणीय भाजपचे प्रवक्ते सुद्धा आणि तुम्ही सुद्धा एकदा उल्लेख केला शीश महलचा. आदरणीय संजय सिंगजी आणि आदरणीय माजी मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांनी उघड उघड सांगितलेलं आहे, सगळ्या मीडियाला घेऊन या, सगळा कॅमेरा माझ्या घरात घेऊन जा, जितके मीडिया चॅनल्स असतील सगळ्यांनी माझ्या घरात जावं, शूट करावं, जनतेला दाखवावं. अट एकच आहे, मोदींच्या घरात सुद्धा ते कॅमेरे गेले पाहिजे, तिथे काय आहे तेही दाखवा. कारण हे कुठलाही नेता नोकर असतो, त्यानं नोकरासारखं वागावं. जनतेचे नोकर आहेत हे लोक आणि हे अरविंदजींना मान्य आहे, फक्त या लोकांना मान्य आहे की नाही मला माहीत नाही. आणि माझं वैयक्तिक असं मत आहे की मीडिया अरविंदजींच्या घरात अशासाठी पाठवला नसेल कदाचित, नाहीतर तोच मीडिया मग त्यांच्या घरात सुद्धा गेला असता. 50 कोटी काय, 60 कोटी काय, काय शीश महल काय, वल्गन आहे, बालिश राजकारण आहे. अहो बालिश राजकारणाचा तर कहर घातला काल, कहर केलेला आहे या लोकांनी. म्हणजे शीश महलचा तर केलाच आहे, पाठवा नाही तर कॅमेरे, उघड आहे अजूनही ते त्यांचं ओपन आहे चॅलेंज, घेऊन या माझ्याकडे कॅमेरे, दाखवा कुठे 50 कोटी दाखवलेले लावलेले आहेत, त्यांच्याही घरात जाऊ द्या, इतर यांचे नेते त्यांच्याही घरात कॅमेरे जाऊ द्या, लोकांना कळू द्या ना, कारण टॅक्सपेअरचा पैसा आहे यांच्या पडद्यावर आणि गालिचांवर लागलेला पैसा. दुसरी गोष्ट म्हणजे असं अत्यंत सगळ्यात महत्त्वाचं की बोलायला काय जातं ते सिद्ध करावं लागतं. आणि सतत आम आदमी पार्टी म्हणते हा चला ठीक आहे, तुम्हाला असं वाटतंय का, कॅमेरा घेऊन या, इकडे या, तिकडेही जाऊ द्या मग कॅमेरा. याला ते भीतात, मग याला ते म्हणतात नोटंकी करतो. असं कसं नोटंकी करतो? अहो हेच तर राजकारण आहे, हे सत्याचं राजकारण असंच असतं. सत्याचं राजकारण ही नवीन आहे पद्धत, ही रुजली पाहिजे, वेगवेगळ्या स्टेटमध्ये हे झालं पाहिजे, नाहीतर यांना आरसा दाखवणार कोण? हे राजे नाहीयेत, हे नेते आहेत आणि नोकर आहेत.
तुमच्या या मुद्द्यावर भाजपकडनं उत्तर घेऊया. श्याम जाजू आपल्यासोबत आहेत. जाजूजी, आपण हा मुद्दा तुम्ही लक्षात घेतला असेल की त्यांचं असं म्हणणं आहे की आपनं ज्या पद्धतीनं काम केलं होतं, शाळा म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या गळतीचं प्रमाण कमी झालं होतं, आरोग्य व्यवस्था अगदी सुदृढ झाली होती, असं असताना सुद्धा भाजपच्या निव्वळ खोट्या प्रचारामुळे आम्हाला आत्ता या परिस्थितीला सामोरं जावं लागतंय.
देशात सर्वात जास्त ड्रॉपआउट जर कुठलं असेल शालेय शिक्षणामधलं, 9वी पासून 11वीत जाणार जेव्हा परीक्षा, 9वी पर्यंत परीक्षाच नाही, एकच परीक्षा आणि तिथे सर्वात जास्त ड्रॉपआउट देशामध्ये दिल्लीमध्ये आहे. एका शाळेची रंगरंगोटी करून सगळ्या विदेशातल्या लोकांना आणि शहरातल्या लोकांना ती शाळा दाखवून शिक्षणाचं मॉडेल उभं करणं हे लोकांनी पाहिलंय. एकही शाळा नवीन होत नाही, एकही कॉलेज उभं राहत नाही. आणि जोपर्यंत दिल्लीचा विषय आहे, हे काही पहिल्यांदा की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि राज्यामध्ये दुसऱ्या पार्टीचं सरकार आहे. यापूर्वी चालली सरकार. शीला दीक्षित ज्यावेळा मुख्यमंत्री होत्या त्यावेळा अटलजींचं सरकार होतं केंद्रामध्ये. काँग्रेसचं सरकार ज्यावेळा दिल्लीमध्ये होतं मनमोहन सिंगाचं, त्यावेळा भारतीय जनता पार्टीचं मदनलाल खुराणा, साहब सिंग वर्मा, सुषमा स्वराज यांचं सरकार होतं. तेव्हा अडचणी आल्या नाही. दिल्ली हे स्वतंत्र राज्याचा दर्जा कधीच नव्हता. दिल्ली तरी सुद्धा नियमानुसार, घटनेनुसार राज्य चालली, चांगली चालली, विकास झाला दिल्लीचा. केवळ आम आदमी पार्टी आल्यानंतर यांना ज्या प्रकारचा हम करेसो कायदा, आम्ही सांगू तोच नियम, कायदा आम्ही सांगू आणि ते ठरवू, त्याचीच अंमलबजावणी झाली पाहिजे, याप्रमाणे घटनेचं मोड विमोड कधी होऊ शकत नाही. त्यामुळे दिल्लीच्या जनतेचा जो भ्रमनिरास झाला की यांनी जे जी स्वप्न दाखवली ती खरी झाली नाही. आणि हे तर मान्यही केलं केजरीवालांनी, या निवडणुकीत मान्य केलं की मी जे यमुनेमध्ये डुबकी लावणार होतो ती मी डुबकी घेण्याच्या स्थितीत नाही, कारण ते काम माझं झालं नाही. अशा अनेक गोष्टी ज्या त्यांनी, मी नळातून स्वच्छ पाणी देऊ घराघरामध्ये ही मी घोषणा केली होती, त्याच्यात मी कमी पडलो, हेही त्यांनी मंजूर केलं. झुग्गी झोपडीमध्ये काही सुधारणा करण्याचा विषय होता, तोही काही केला नाही. आणि लोकांनी पाहिलं, दिल्ली सोडून द्या, शेजारच्या पंजाब राज्यामध्ये आम आदमी पार्टीचं सरकार आहे, त्या ठिकाणी गेल्या 2-2.5 वर्षामध्ये ज्या प्रकारची स्थिती आहे त्या ठिकाणच्या महिलांनाही त्यांनी आश्वासन दिलं होतं, एकही रुपया कोणाच्या खात्यामध्ये गेला नाही. हे लोक याची तुलना करतात. दिल्लीचा मतदार हा विचार करणारा मतदार आहे, हा विचारपूर्वक आपला निर्णय घेतो आणि ठरवतो. त्यामुळे यंदा पहिल्यांदा सुरुवातीपासून लक्षात आलं होतं की आम आदमी पार्टीची लोकप्रियता कमी झालेली आहे. अरविंद केजरीवालजींची स्टाईल ऑफ वर्किंग, ज्या प्रकारे अण्णा हजारेंपासून सुरुवात करून राजकारणामध्ये स्वतःला एस्टॅब्लिश करून आपले सर्व जुन्या सहयोगींना नाकारून मीच एकटा जे काही करेल तेच बरोबर असं जे करणार आहे, आणि इतके घोटाळे करून सुद्धा.
म्हणजे एकूणच त्यांची कार्यपद्धती या सगळ्याला जबाबदार आहे. माझ्यासोबत आता श्यामकांत जागीरदार आहेत, राजकीय विश्लेषक आहेत. आपण त्यांच्याकडनं एक न्यूट्रल व्हॉइस जाणून घेऊयात की खरंच जागीरदार साहेब, तुम्हाला असं वाटतंय का की ज्या पद्धतीनं आपनं सुरुवातीला स्वप्न दाखवली होती आणि त्या बरहुकूम सुरुवातीची काही वर्ष कारभार झाला, पण आता कारभारात जो बदल आलेला आहे आणि विशेषतः केजरीवालांची मलिन झालेली प्रतिमा या दारू धोरण घोटाळ्यामधली, या सगळ्याचा हा परिपाक आहे असं वाटतंय?
बरोबर आहे की आपण जर हे लक्षात घेतलं की आपची जी निर्मिती आहे, आपची जी स्थापना आहे ती भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून झाली होती.
तर त्याच्यामुळे भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून एक नवीन पक्ष समोर आला होता. दिल्लीमध्ये तो पहिल्यांदा त्यांनी 2015 मध्ये निवडणूक लढवली होती. त्यामुळे म्हणजे दिल्लीच्या जनतेकडून एक मोठ्या अपेक्षा वाढल्या होत्या की एक भ्रष्टाचाराविरुद्ध जे सरकार समोर येणार आहे ते अतिशय चांगलं काम करणार आहे, आदर्श असं काम करणार आहे, एक नवीन जो एक राजकीय पायंडा आहे तो दिल्लीमध्ये प्रस्थापित करणार आहे. पण आपण काय पाहिलं की जवळपास एक पहिली 5 वर्षाची त्यांची जी टर्म आहे 2015 ते 2020 पर्यंतची, ती त्यातल्या त्यात बऱ्यापैकी पार पडली. त्या काळामध्ये आपली कामही बऱ्यापैकी केली. पण 2020 नंतर जेव्हा आप दुसऱ्यांदा निवडून आली आणि त्यानंतर मात्र आपचा जो एक खरा चेहरा आहे तो दिल्लीच्या जनतेसमोर आला. आपवर वेगवेगळ्या प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप झाले. आपण पाहिलं की उत्पादन शुल्क घोटाळा, त्याच्यामध्ये आपचे अर्धा डझन मंत्री अडकले गेले. उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्यावर आरोप झाले आणि कहर तर तेव्हा झाला की मुख्यमंत्री असलेल्या Arvind Kejriwal यांच्यावरही उत्पादन शुल्क घोटाळ्यात मोठे आरोप झाले आणि त्यांच्या त्या सगळ्यांना आपचे जितके नेते आहे दिल्लीतले त्या सगळ्यांना तुरुंगात जावं लागलं. त्याच्यामुळे दिल्लीच्या जनतेला एक मोठा धक्का बसला. दिल्लीच्या जनतेला वाटत होतं की नाही, हा एक राजकीय पक्ष असा आहे की जो भ्रष्टाचाराविरुद्ध लढणारा आहे, भ्रष्टाचार देशातला जो भ्रष्टाचार आहे तो समूळ नाहीसा करण्यासाठी काहीतरी करणार आहे. पण आपच्या नेत्यांची जी करामत आहे ही पाहिल्यानंतर त्यांचा भ्रमनिरास झाला. त्यांना वाटलं की आप आणि बाकीचे जे राजकीय पक्ष आहे काँग्रेस सारखे यांच्यामध्ये काही फरक नाहीये, आप आणि हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. तर त्याचे जे पडसाद आहे की लोकांचा जो अपेक्षा भंग झाला, लोकांचा जो भ्रमनिरास झाला, मला असं वाटतं की त्याचे जे पडसाद आहे यावेळच्या विधानसभा निवडणुकीतून उमटले आहे. आपला जो एक पराभव पत्करावा लागला त्याचं जे एक महत्वाचं कारण आहे ते त्या भ्रष्टाचाराचे जे आरोप त्या पक्षावर झाले त्याच्यात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या आरोपांचा आपण समजू की एक वेळ हे आरोप आहे, पण या आरोपांचा जो ठामपणे पुराव्यानिशी जो इन्कार करायचा.
अगदी, म्हणजे तुमचाही मुद्दा तोच आहे की जो वैभव डांगेंनी मांडलाय की भ्रमनिरासापोटी हा सगळा निकाल लागलेला आहे. या विषयावर आपण बोलणार आहोत, मात्र आता सध्या काँग्रेसच्या